नमस्कार. माझ्या गाडीत चावी हरवली होती, मिसिंग असल्यामुळं मी आता गाडीची चावी जिथं गाडीची चावी बनवून मिळेल तिथं आलेलो आहे. तर ते आवर्जून मी शूट करतोय. गाडी चावी बनवतात कशी बघू आपण. जी गाडी हे नेमकं टाकीचं आणि याचं स्विच एकच आहे. इथून डायरेक्ट केली, हे जे व्हाईट दिसतंय तिथून डायरेक्ट केली आणि इथपर्यंत आलोय मी. बघूया आपण चावी कशी बनली जाते. आणि कुणाला श्रीगोंद्यात जर आमचा जो तालुका आहे तिथं कोणाची चावी हरवली, इमर्जन्सी सिच्युएशन असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. तर ही चावीसाठी जे मटेरियल लागते ती घेऊन आलेले आहेत. तर आता बघूया गाडी चावी बनवताना. मी आतापर्यंत डोर लॉकमध्ये कोणाच्या आतमध्ये चावी पडली, कोणाला गे अचानक हरवली, तर ह्या सिच्युएशनला ही गाडी हे केली. तर घरी इमर्जन्सी चावी होती, ती पण मिसिंग होती, मग सापडत नव्हती, म्हणून मी आता इमर्जन्सी आलेलो आहे. बळच बळच शोधत शोधत आल्यासारखं आहे. हे करतो आता, आता बनवायचे आम्हाला हे. हे सगळं बनवताना त्याची खाचा पॉलिश केलं जातं है ना.
हो.
जर कोणाला संपर्क करून जर तुमचा नंबर देऊ शकतो तुम्हाला, हे होईल, कॉन्टॅक्ट करतील लोक.
काय अडचण नाही.
हां सांगा, येत सांगा एकदा, येत बघू.
नव्याण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर एकतीस एकसष्ट त्रेपन्न.
हां, काय नाव आपलं?
गौरव साळे.
गौरव साळे. आता नंबर सांगितलाय. जर श्रीगोंद्याच्या आजूबाजूच्या परिसरात जर कोणाला चावी हरवली, मिसिंग झाली तर तुम्ही संपर्क करू शकता. हे फक्त कला असते, काही सोपं खेळ नाही आहे. दोन्हीला बसलं पाहिजे ते, म्हणजे टाकीला पण ते आणि स्विचला पण. मी आतापर्यंत कानस म्हणा, पक्कड म्हणा, वेक्सपन म्हणा याचं काम बघितलं. इतके भारी भारी काम करतोय ते छोटेसं हत्यार म्हणले हो. इंचाव नाही, सेंटीमीटर मिलीमीटर मध्ये तर समजून घ्यावं लागत असं ना अंदाज तुम्हाला.
हम्म.
हा,
हो.
वा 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 वा, फायनली आमचं लॉक उघडलं. ही टाकीचं तरी उघडलं. इथं उघडली होती, मग परत काय कशामुळे बरं खाचा किती त्याला माहिती?
म्हणजे आता जसं जसं खाचा पडते ना, आपण तसं तसं खाचा वाढवत जातो.
हा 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 सेम हे स्कूटीला वेगळं असेल, टू व्हीलरला वेगळं, फोर व्हीलरच्या पण होता.
हो. हो, विदाऊट सेन्सरवाला.
हा विदाउट सेन्सर आल्या इथपर्यंत आले. हे आमच्या गाववालेच आले चावी शोधत. हा कसं काय हरवली? कोणा कोणा हरवली? माहित घरात पडली, काय कुठं सापडा नाही मला.
आमचे कुठं पडले तेच काय माहित नाही.
हा
कुठं पडले तेच काय माहित नाही.
माझं तरी कन्फर्म आहे घराकडेच कुठंतरी पडली, पण ती कवर बसाय चार पाच दिवस झाले सापडा नाही मला.
आमचं कन्फर्म नाही तसं म्हणजे.
हा कन्फर्म नाही ना तसं, माझं कन्फर्म आहे, पण ते आता सापडायची कधी, शोधायची कधी? म्हणलं सापडले लय कुलूप तोडून टाकावं ते दुसरं टाकावं तर मग त्याचा उपयोग नाही होत सापडलं.
हम्म.
आता यांनी आणलंय करत करत इथपर्यंत.
नाही ते होणार, ते करणार.
हां आणलं ना ते. आता किती खाचा पडल्यात, ब्लँक होती ना ते पूर्ण प्लेन.
हो.
हा त्या प्लेनचं बघा ना इथं किती खाचा झालेत तयार या. कसं काय असं सेन्सर नाही ना आपल्याकडं. ती मी का इथं डायरेक्ट केली, डायरेक्ट करून मग इथपर्यंत आणली ती काढून, कसं तरी केलंय मग ती काय पर्याय नाही त्याला दुसरा. लय डन झालं. होते काय झाली सरळ
थोडीशी.
की ती चौथी पिढी म्हणायची, तिसरी तिसरी आजोबा करायला, आजोबा ही तिसरी पिढी, तीन पिढ्यांचा चा एक.
नाही, दुसरी.
तुम्ही लय लवकर शिकले असतील तुम्ही पण.
हा, मी जरा थोडंसं उशिरा शिकलो.
हां हे
हे लवकर शिकले.
ट्रेन केलं तुम्ही.
हा, मी एकुलता एक होतो त्यामुळे थोडंसं उशिरा शिकलो.
हां तुम्ही हट्ट फि फिरले थोडे, मस्त मस्त राहिले तुम्ही. त्याची बी कमाला त्यांनी सांगितली कशी ती डायरेक्ट केलेलं कसं ती पिन जी मेन स्विच पासून आलेली. हा हे दोन पांढरा स्विच एकामेकात हे करायचं ना.
हम्म.
पहिले ओलं झाले होते करंट सप्लाय काय नसतं मग.
तर काय ना. हम्म.
ज्याला कोणाला डायरेक्ट येत नाही त्यांनी बघून घ्या. हे आत्ता आमची चावी वगैरे तयार करून दिली. तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकतीस एकसष्ट त्रेपन्न.
हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे श्रीगोंदा परिसरात किंवा आजूबाजूला दहा वीस किलोमीटरपर्यंत कोणाची गाडी चावी हरवली किंवा मिसिंग झाली काही झाल्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवरती. आणि विशेषतः की ते समजा तिथं ति तिथपर्यंत आले किंवा येण्या जाण्यास सोय केली तर ते चार्जेस वगैरे तुम्हाला सांगतील ते ते ऑन the spot कॉलवरती तुम्ही ते बोलून घेऊ शकता. Thank you.